केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता म्हणतात आम्हाला आणि भीती घालताय होय लोकांना, तुम्ही आमची सत्ता आहे ना, आम्ही निधी देणार नाही म्हणून. निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलेला आहे. आमचा जाहीरनामा आमचा वचननामा आहे आणि त्यांचा फसवणूकनामा आहे. का ह्याच्या आधी कोल्हापुरात तुम्हाला विकास दिसत नव्हता? तुमचे हात कुणी बांधले होते आतापर्यंत? का तुम्हाला डांबून ठेवलं होतं? का तुम्ही विकास केला नाही आतापर्यंत? ते निवडणुकीला फक्त रस्त्यावर उतरतात. आज मगाशी बघितलं शाई बदलण्याचं कारण का? ही शाई एवढी फेंट होत्या, तुम्ही आता नुसतं पुसून बघितलं की फसवणूक नाही, हे लोकशाहीचा खून नाही. पूर्वी शाई कशी असायची, जवळजवळ दोन दोन तीन तीन महिने शाई असायची. हा परफेक्ट गेम चाललेला आहे, जनता त्यांना पूर्ण होईल.
गेल्या नऊ वर्षापासून रखडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका अ, आज होत आहेत आणि kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अ, अनेक अ, पक्षाचे उमेदवार अ, उभे आहेत. एक कुठंतरी एकीकडे दोन अ, दुरंगी लढत होत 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 असताना अ, ह्या निवडणुकीला चौरंगी लढतीचं प- स्वरूप प्राप्त झाले आणि यावेळेस अ, Mahayuti आणि MahavikasAghadi या दोन्ही पक्षामध्ये रा- अ, टक्कर पाहायला मिळते. आणि ह्याच निमित्ताने आपल्याशी बोलण्यासाठी महाविकास आघाडीचे अ, उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अ, नेते आणि kolhapur जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते अ, माननीय संजय पवार साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे जाणून घ्या की अ, सर मला सांगा की हे जी निवडणूक आहे नऊ वर्षापासून होते, अनेक वेगवेगळे प्रश्न ह्या kolhapur नगरपालिकेच्या अ, नागरिकांना पडलेले आहेत. जसं हद्दवाढ असेल, रस्त्याचा विषय असेल, अनेक विषय असतील. ह्या निवडणुकीच्या निमित्ताने अ, नागरिक आणि मतदार कोणत्या भावनेने उतरलाय मत मतदान करण्यासाठी?
हे नागरिक आणि मतदार तुम्ही म्हणताय kolhapur महानगरपालिका हात घेतले, तर सकाळपासून मी आज kolhapur शहरामध्ये जिथे तिथे फिरतोय, मतदान टक्केवारी वाढण्याची शक्यता खूप दाट आहे आणि एवढा उत्साह कधी बघत नव्हतो आपण. ठीक आहे, नऊ वर्षानंतर मतदान करतोय आपण, परंतु एकंदरीत बघितलं की सत्ताधाऱ्यांवर मतदार नाराज मोठ्या प्रमाणात आहेत असं दिसायला मिळतं आम्हाला. कारण ज्या मूलभूत सुविधा आम्हाला पाहिजेत, काय असतं आपल्याला माहिती आहे मूलभूत सुविधा आम्हाला, आणि मूलभूत सुविधा म्हणजे काय हो आपल्याला चांगले दर्जा रस्ते, मुबलक पाणी आपल्याला प्यायला, कचऱ्याचे व्यवस्थापन, बगीचे असले पाहिजेत, जिम असले पाहिजेत, असं मूलभूत सुविधा आम्हाला. बाकी तुमचं काय चाललंय कोण जनता बघायला तयार नाही, पण एक सुद्धा सुविधा, एक सुद्धा काम ह्या आता त्या सत्ताधाऱ्यांनी आपल्याला कोल्हापूरकरांनी दिलेलं नाही. तो प्रचंड राग आहे, तो राग ह्यावेळी ह्या मतदानात आपल्याला बघायला मिळेल. आणि आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी होतील आणि यांचा धोबीपछाड करतील सत्ताधाऱ्यांची, मला खात्री आहे. आमची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तुमचे हात कुणी बांधले होते आतापर्यंत? का तुम्हाला डांबून ठेवलं होतं? का तुम्ही विकास केला नाही आतापर्यंत? आमचा जाहीरनामा आमचा वचननामा आहे आणि त्यांचा फसवणूकनामा आहे, हे कोल्हापूरच्या आणि सगळ्या महाराष्ट्रात लक्षात आलेलं आहे. म्हणून kolhapur मोठ्या प्रमाणात मतदान उतरले बाहेर आणि आम्हाला खात्री आहे की आमची सत्ता महापालिकेत येईल.
अ, एकंदरीत या- यावेळीची जी प्रभाग रचना आहे, अ, मोठ्या प्रमाणात प्रभाग रचनेमध्ये बदल झाला, मोठा म्हणजे एका एका प्रभागामध्ये चार उमेदवार देण्यात आले. अ, यातून कुठेतरी टेक्निकल दृष्ट्या नागरिकांच्या मते आणि मतदारांच्या मते संभ्रम कुठं दिसताना दिसतो का? कारण अनेक अनेक ठिकाणी आम्ही जेव्हा फिरतो कुठेतरी गोंधळ उडालेलं चित्र आहे.
खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर. तुम्ही म्हणलात ना की गेल्यानंतर लोकांना एकच मतदान करायचं आतावर माहित होतं. ग्रामीण भागामध्ये कसं सोसायटीचं मतदान असतं, वेगळ्या पद्धतीने मतदान असतं, अठरा वीस वीस मतदान करतात. पण शहरी भागामध्ये हा कोल्हापूरच्या पहिल्यांदा प्रयोग होत आहे. थोडी सुरुवातीला गडबड झाली आहे, पण नशिबाने एक म्हणता येईल आपल्याला, आतले काही अधिकारी बसले ते नीट समजावून सांगतात आपल्याला. आपल्या आमच्या उमेदवारांनी, प्रत्येक उमेदवारांनी घराघरात डेमो दिलेला आहे की कशा पद्धतीने चार मतदान करायचं, चौथं मतदान झाल्यानंतर बीप आल्यानंतर मतदान प्रक्रिया पूर्ण होती. अशा पद्धतीने प्रबोधन केल्यामुळं कुठं अडचणी आल्या नाहीत, परंतु लोक थोडी गडबडले आहेत हे मला मान्य आहे.
अ, सातत्याने एक अ, महत्वाचा विषय आहे की गे- पंधरा दिवसाचा अवधी मिळाला प्रचारासाठी. महाविकास आघाडीकडून अ, Congres पक्षाचे अ, बाळासाहेब थोरात असतील किंवा इतर जे संकपाळ साहेब असतील आले, यावेळेस अ, ठाकरे पक्षाकडून कुठं एक रा- राज्य पातळीवरचा नेता अ, आपल्या प्रचार यंत्रणेला किंवा आला नाही, त्याची कुठं कमतरता जाणवली का?
नाही, कमतरता जाणवली नाही आम्हाला, कारण सुरुवातीला आमचे नेते, आमचे सचिव, आमचे संपर्क प्रमुख यांनी व्यवस्थित सुरुवातीला कोल्हापूरचे दौरे केले होते आणि आम्हाला नियोजनाची दिशा दिली होती. त्यामुळे आम्हाला कुठे कमतरता भासवली नाही आहे. शिवसैनिक आम्ही कायम सांगतो, इलेक्शन पुरता काम करत नसतो. आमचे जे शाखेतनं काम चालते तीनशे पासष्ट दिवस चालतं. अन्य पक्षाचं आता जे सत्ताधारी आहेत ते निवडणुकीला फक्त रस्त्यावर उतरतात. आज जर कोल्हापूरचे प्रश्न सोडायचे होते, आज बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यातले सगळेच मान्यवर नेते, सगळेच मंत्री कोल्हापुरात उतरलेले आहेत. का ह्याच्या आधी कोल्हापुरात तुम्हाला विकास दिसत नव्हता? आज त्यांच्या भूमिकेकडे आम्हाला शंका आहे की काहीतरी वेगळ्या भूमिकेने ते कोल्हापूर महानगर लक्ष देत आहे तिथं. आणि आज बघितलं तर काल आतापर्यंत इतिहासात बघितलं तर कधीही एक दिवस वाढवून दिला नाही. मतदान प्रक्रिया संपते कधी आदल्या दिवशी, दुसरा दिवस वाढवण्याचं कारण काय? भेटीगाठी म्हणजे काय पैसे वाटायला तुम्ही व- मुदत वाढवून दिली का? दुसरं एक मशीन लावले, ते मशीन कसलं आहे कुणाला माहिती आहे? आज मगाशी बघितलं शाई बदलण्याचं कारण का, तर पाच तारखेला परत फेब्रुवारीला जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान आहे. ती शाई बदलल्यामुळं मी मगापासून बघावलं एक दोन ठिकाणी ही शाई आहे, ही शाई एवढी फेंट होत्या, तुम्ही आता नुसतं पुसून बघितलं तर ही शाई जायला लागले. म्हणजे बाहेरचे मतदार तुम्ही इथं जे आणलेले आहेत मतदान, बोगस मतदान करायला ह्या सत्ताधाऱ्यांनी, त्यांनी पुन्हा पाच तारखेला जिल्हा परिषद पंचायत मतदान करावं आणि बाहेरचे आलेले मतदारांना मुभा मिळावी की पुन्हा मतदान करायचं. ही फसवणूक नाही, ही लोकशाहीचा खून नाही. आपण बघा ही शाई जाते का नाही, जायला लागली शाई. पूर्वी शाई कशी असायची, जवळजवळ दोन दोन तीन तीन महिने शाई असायची, त्यामुळे बोगस मतदान होत नव्हतं. हा परफेक्ट गेम चाललेला आहे, तरी पण जनता त्यांना पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
अ, खरं तर अतिशय गंभीर असा अ, प्रश्न आपण उपस्थित केला. अ, निवडणूक आयोग आयोग जो आहे सातत्याने निवडणूक आयोगावरती अ, MahavikasAghadi असेल किंवा अ, अ, समाजातील वेगवेगळ्या स्तरावरून टीका होताना दिसते. मतदार यादीतला घोळ असेल किंवा दुबार मतदानाचा विषय असेल, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये आता जसं आपण आपण जसं म- मुद्दा मांडला की ना खेडेपाड्यातले जे काही नागरिक आहेत दुबार मतदानासाठी कुठं होताना दिसतंय का, कसं काय आपल्याला काय जाणवलं का असं काय होतंय असं?
नाही, दुबार मतदान आता मगाशी एक विषय झाला आमचा, जवळजवळ चार म्हणजे साधारण एक आजीबाई वारून जवळजवळ वीस वर्ष झाली त्यांचं मतदार अजून त्या मतदार यादीत नाव आहे अजून सुद्धा. म्हणजे वीस वीस वर्षापूर्वी गेलेली मयत झाली माणसाचे नाव अजून आहेत ना, ते काम नाही त्यांचं, बीएलओचं त्यांच्या ऑफिसरचं काम नाही. जे मयत आहे ते मयतांचं ठाक मारा नको, तिथं कट करायला नको. असे अनेक ठिकाणी मतदार यादीमध्ये घोळ पूर्ण संपलेले नाही आहेत, अजून अपूर्णच आहेत. त्यामुळं पूर्णपणे क्षमतेनं आयोगाने काम केलं असं म्हणणार नाही. आयोग ही स्वायत्त संस्था आपली आहे, परंतु ते सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलेलं आहे, त्याची आम्हाला शंका आहे, त्याचा आम्हाला राग आहे म्हणा.
आणि आता येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा प- पंचायत समितीच्या निवडणूक आहे, अ, ठाकरे सेनेकडून म्हणजे शिवसेना ठाकरे गटाकडून काय रणनीती असणार आहे या आता? कारण उद्यापासून सोळा तारखेपासून अ, अर्ज भरण्याचं चालू आहे आणि
एक एक तर निवडणुका निवडणुका असं फटाफट फटाफट लावत चाललेत आणि वेळ कमी देत आहेत. पाच दिवस माघार घ्यायला आणि प्रचाराला आठ दिवस झालेत, आतापर्यंत कधी असं घडत नव्हतं. त्यामुळं जे काय चाललेलं आहे की त्यांना कशा पद्धतीने निवडणुका जिंकायच्या, यांना वेळ द्यायचा नाही, त्या पद्धतीने निवडणूक आहे की सरकारच्या इशाऱ्यावर काम करणे निवडणूक आयोग आहे. आता आपण कायम सांगतो, टी एन शेषन सारखा माणूस आज निवडणूक आयोगाचे प्रमुख असते तर असे घोटाळे झाले नसते. तसाच कोणता खमक्या माणूस परत आपल्या देशाला मिळावा ही प्रार्थना आम्हाला करायला लागेल, नाहीतर निवडणूक आयोग आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या हातचं भावलं बनलेला आहे, ताटाखालचं मांजर बनलेलं आहे. त्यामुळे म्हणेल ती पूर्व दिशा करतायत आणि आमच्या लोकशाहीचा खून करतायत ते.
अ, एकीकडं मुंबई महानगरपालिका असेल, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अ, ठाकरे सेना एकत्र ये- आलेली आहे. ठाण्यामध्ये अशी परिस्थिती आहे संपूर्ण माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये काय अशा अ, मनसेकडून आणि आपल्याकडून काय ताकद उभी करण्याची तयारीत आहे का जिल्हा परिषद?
नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीला आज दुपारी एक वाजता आमची बैठक आहे. आता म्हणजे काही लोकांची ग्रामीण भागातले पदाधिकारी आमचे पदाधिकारी बैठक आमची आहे. ज्या पद्धतीने MahavikasAghadi वर आम्ही बोलणी होऊन आम्ही ठीक आहे थोडी जागा कमी पडल्या, परंतु आम्हाला कुणाला तर चितपट करायची ह्यासाठी आम्ही थोडंफार जागा कमी घेतला, आम्ही मान्य करीन, आम्हाला अपेक्षा जास्त होती, परंतु कुठंतरी लवचिकपणा ठेवून दोन पावलं मागं जाऊन जर पुढच्या शिकार करायची असेल तर त्याची तयारी करणं गरजेचं असतं, ती माघार घेणं गरजेचं असतं. जिल्हा परिषद पंचायत समितीला आमचे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, करवीर विधानसभेला आहेत, दक्षिण विधानसभेला आहेत आणि अन्य ठिकाणी या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आमचे मातबर उमेदवारी तयारी केली आहे. त्यासाठी आम्ही तडजोड करू नका अशी आमची प्रमुखांना आम्ही पक्षप्रमुख आम्ही विनंती करणार आहे. त्या जागा आम्हाला पाहिजेतच अशी आमची भूमिका असणार आहे.
कुठेतरी स्वबळावर लढण्याची तयारी होते.
नाही, आता वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. शेवटी आदेश हा पक्षप्रमुखाचा असतो. जर आम्हाला मान सन्मान व्यवस्थित मिळाला नाही, जागा व्यवस्थित मिळाली नाहीत आणि पक्षप्रमुखांनी सांगितलं की तुमची तयारी जर असेल स्वतः लढायची तर लढा, असा आदेश आलाच तर आम्ही लढणार, नाही तर MahavikasAghadi आणि आम्ही एकत्र येऊन लढण्याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
एक महत्वाचा प्रश्न आहे की निवडणुकीच्या काय अगोदर काही दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्रीचा मिसळ पे कट्टा हा कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की हद्दवाढीचा ज्या अर्थी सत्ताधारी किंवा इथले जिल्ह्यातले नेते हद्दवाढ झाली आहे आणि हद्दवाढीचा झाले आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की हद्दवाढीचा अजून माझ्याकडे प्रस्ताव आला तर मी सही करेन. आतापर्यंत पंधरा मिनिटात सही करेन असे त्यांनी म्हटले.
पंधरा मिनिटात
मग आतापर्यंत जे शहरातले जे सत्ताधारी आहेत ते सातत्याने सांगितले हद्दवाढीचा आमचं झालंय, फक्त घोषणा व्हायची बाकी आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांनी जे ज्या ज्या अर्थाने त्यांची बाजू मांडली हद्दवाढीची, कुठेतरी मग मध्य कोल्हापूरच्या नागरिकांचा दिशाभूल आतापर्यंत होत होता का
काय दिले, कायम दिशाभूलच केली आहे. आता गाजराचा सीझन चालू आहे, गाजराचा.
हद्दवाढी संदर्भात?
आज बघितलं सगळ्या कोल्हापुरात गाजर दिसतंय आपल्याला. गाजर दाखवण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. कोण तुम्हाला नाही म्हणते? जर सत्य असेल, चांगला असेल तर तुम्ही निर्णय घ्या ना, पुन्हाही वाट बघताय. पुण्यामध्ये झाली नाही हद्दवाढ. परंतु आमचं एकच मत आहे, ग्रामीण भागातल्या जनतेला विश्वासात घेऊन, त्यांना विश्वास घेऊन तुम्ही हद्दवाढ करा, लादू नका, अशी आमची भूमिका आहे. आणि प्रत्येक वेळी म्हणजे I T park, Ambabai विकास योजना, ज्योतिबा विकास योजना, I T park, नदी प्रदूषण, हे वारंवार वर्षावर्ष आम्ही ऐकलेले प्रश्न आहेत. यांच्या हातनं कुठलाही प्रश्न सुटलेला नाही आणि सुटणार नाही. गाजर दाखवायचं काम त्यांनी येऊन केलेलं आहे. आणि परवा बावड्या सभेत मी सांगितलंय, मिसळ पाव आणि हे जे आहेत ते पाव मिसळ पाव खायला आलेले का पाव सिस्टीम वाटण्यासाठी इथं आले होते, अशी माझी शंका आहे. कोल्हापुरात पाव आता सगळीकडे फिरतायत, ते पावापासून लोकांनी सावध राहावं अशी माझी विनंती आहे.
<clears throat> एक महत्वाचा प्रश्न असा आहे की दक्षिणचे आमदार आहेत, कोल्हापूर दक्षिणचे क्षीरसागर, त्यांनी सातत्याने उत्तर सॉरी उत्तरचे आमदार आहेत की त्यांनी सातत्याने रस्त्यांचा विषयी सुरुवातीला दोन हजार तेवीसला घोषणा केली की शंभर कोटी रस्त्यासाठी दिलेले आहेत.
उत्तरचे
त्याच्यानंतर आता असं सांगण्यात येते की बाबा रस्त्याची पैसे अजून काही निधी पूर्ण झालेला नाही, त्यात चौदा रस्ते बारा रस्त्यांचं काम चालू आहे, बाकीचे पन्नास टक्के रस्त्यांचं अजून काम चालू नाही. त्यामुळे शंभर कोटी जे निधी शंभर कोटीचा रस्त्याचा निधी आला तर अजून काही पूर्ण झालेलं नाही. मग इतक्या मग दोन हजार तेवीस ते दोन आता सव्वीस उघडलेला, तीन वर्षात ते रस्त्याचे काम काय झाले नाही, हा एक महत्वाचा प्रश्न त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, थेट पाईपलाईनवरून काँग्रेसवरती टीका केली जाते महाविकास आघाडीवर की नियोजन शून्य पद्धतीने काम केलं थेट पाईपलाईन, त्यामुळे कुठेतरी शहराला कळंब्याचं पाणी मिळालं नाही आणि आता परत हे तेच घेऊन उतरत आहेत रस्त्यावर, तर हे कितपत याच्यामध्ये तथ्य आहे?
नाही, हे हे जे आता जे म्हणतायत ना शंभर कोटी रस्ते वगैरे, शंभर कोटीचे रस्ते जर करायचं तर तेवीस कोटी रुपये फक्त आपल्याला आले.
त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री मुश्रीफ साहेब होते. मिरजकडे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं, लोकांना वाटलं आता गुळगुळीत काचेसारखे रस्ते होणार, शंभर कोटी आले नाहीत. योग्यता, तुमची योग्यता त्या शासनामध्ये नसल्या कारणानं वरचे पैसे तुम्हाला आलेले नाही आहेत. तुम्ही काय काम करताय, दर्जेदार काम करताय का, तर करत नाहीत. हे संबंधित वरिष्ठांना कळल्यामुळे वरचे पैसे यांना दिले नाहीत. योग्यता यांची नाही आहे, विश्वास नाही आहे लोकांवर. तेवीस कोटी झाले, वरचे का आले नाहीत हे सांगायला नको, हे त्यांची जबाबदारी नाही. निव्वळ आमची कोल्हापूरकरांची फसवणूक केली. शंभर कोटी रस्ते देणार म्हणून निवडणुका आमच्या लावल्या गेल्या, तिथं शंभर कोटी रस्ते झाले नाहीत, ही जबाबदारी त्यांची आहे. वास्तविक ते अपयशी ठरलेले आहेत, त्यांनी ताबडतोब राजीनामा देणं गरजेचं होतं. हे कारण नाही सांगायचं तुम्ही आम्हाला की वरनं पैसे आले नाहीत, खालनं पैसे आले नाहीत. तुम्ही नियोजन मंडळाचे अध्यक्ष होता, वरती तुम्ही आता दोन दोन तीन तीन टर्म तुम्ही आमदार झालात, पैसे का आले नाहीत हे सांगणं चुकीचं आहे. पैसे आणणे जबाबदारी तुमची होती, त्याने आणून शंभर कोटी रस्ते करण्यात त्यांचा अपयश आहे. आणि ते ह्यात आमच्या कोल्हापूरच्या त्यांनी माफी मागितली पाहिजे की होय मी चुकलोय, मी माफी मागतोय म्हणून.
अ, दुसरा जो प्रश्न थेट पाईपलाईन योजनेवरून जो अ, सातत्याने आरोप होतो की नियोजन शून्य काम केलं, त्यामुळे कुठं पाण्याची पाईपलाईन योजना कुठं गणलेली आहे, काय सांगाल?
निवडणुकीचा हा स्टंट आहे, विनाकारण केलेले आरोप आहे ते. महाविकास आघाडीचं काम बंटी साहेबांनी केलेलं काम कुठपर्यंत होतं की आपल्याला कोल्हापूर हद्दीपर्यंत पाणी तिथं आणायचं, वितरण व्यवस्था कुणी करायची होती, महापालिकांनी सत्ताधाऱ्यांनी करायची होती. किती वर्ष सत्तेवर आहे तुम्ही मंडळी? केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता म्हणतात आम्हाला आणि भीती घालताय होय लोकांना, तुम्ही आमची सत्ता आहे ना, आम्ही निधी देणार नाही म्हणून. ही धमकी आहे एक प्रकारची, आम्ही निधी देणार नाही म्हणून तुम्हाला. आणि जर तुम्हाला करायचंच होतं, शहरातली वितरण व्यवस्था करायची होती, तर तुमची जबाबदारी होती, ते तुमचं अपयश आहे, तुमची चूक आहे, तुम्ही कुठे कमी पडलाय. आम्ही पाणी तिथं आणून दिलं ना, शहरापर्यंत आणून दिलं ना, वितरण व्यवस्था आहे. आता तुम्हाला सांगतो, अमृत योजना सात आठ वर्ष चालली आहे योजना, ती कुणाची योजना आहे? एका संबंधित आमदाराच्या पाहुण्या योजना आहे. नुसतं दंड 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 करणं, नऊ वेळा मुदतवाढ का सात वेळा मुदतवाढ दिली, आम्हाला दंड नको आहे. ती अमृत योजना जी आहे ती व्यवस्थित पारदर्शी झाली असतं तर वितरण व्यवस्था झाली असती व्यवस्थित. परंतु कुणाचं कुणाला लक्ष नाही आहे. आपल्याला सब माल अंदर म्हणतो त्या पद्धतीने काम चाललंय. कोल्हापूरकडं ह्या महायुतीच्या लोकांचं लक्ष नाही आहे. कोल्हापूरच्या विकासावर बोलतायत त्यांना तो हक्क नाही आहे, मतं मागण्यात त्यांना हक्क नाही आहे. म्हणून मी मगाशी म्हणालो की सकाळी सात वाजल्यापासून कोल्हापूर जनता जी रस्त्यावर उतरल्या ती एकत्रित मला दिसतंय की नाही महाविकास आघाडीची सत्ता ह्या कोल्हापुरात येणार, यात कुठे शंका नाही आहे.
चा अजेंडा, विजयाचा प्रत्येकाचाच दावा, पण मतदारांचा कौल कुणाला? सत्तेचं गणित कुणाचं जुळलं, कुणाचं बिघडलं? पडद्यामागचं राजकारण, पण कोण ठरला धुरंधर? अचूक, थेट आणि जलद निकाल फक्त लाईव्ह मराठीवर.